हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Zameer sir या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळतील दररोजचे चालू घडामोडीचे प्रश्न, स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून अगदी महत्त्वाचे. चला तर मग सुरू करूया आजचा CurrentAffairsQuiz. आमचा सवाल आहे की 2024 मध्ये भारत पवन आणि सौर ऊर्जेपासून वीज निर्मितीत क्रमांकाचा मोठा उत्पादक बनला आहे. आमचे पर्याय आहेत: अ पहिला, बी चौथा, सी दुसरा, डी तिसरा. आमचा बरोबर उत्तर आहे तिसरा. स्पष्टीकरण: भारत आता सौर आणि पवन ऊर्जेपासून वीज निर्मितीत तिसऱ्या स्थानावर आहे. आमचा सवाल आहे की अलीकडेच पूर्वी जागतिक हवामान परिषदेच्या स्थापनेचा प्रस्ताव कोणत्या देशाने दिला आहे? आमचे पर्याय आहेत: अ Australia, B America, C Brazil, D Bharat. आमचा बरोबर उत्तर आहे ब्राझील. स्पष्टीकरण: ब्राझीलने पूर्वी न्याय हवामान कृतीसाठी ग्लोबल क्लायमेट कौन्सिल स्थापनेचा प्रस्ताव दिला आहे. आमचा सवाल आहे की स्टार्टअप महाकुंभ 2025 चे उद्घाटन कोणी केले? आमचे पर्याय आहेत: अ पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री, बी वाणिज्य आणि उद्योग मंत्री, सी गृहमंत्री, डी संरक्षण मंत्री. आमचा बरोबर उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्री. स्पष्टीकरण: नवकल्पना व स्टार्टअपला चालना देण्यासाठी केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री यांनी उद्घाटन केले. आमचा सवाल आहे की खेलो इंडिया युथ गेम्सचा सातवा संस्करण कोणत्या राज्यात होणार आहे? आमचे पर्याय आहेत: अ Goa, B Bihar, C Karnataka, D Uttar Pradesh. आमचा बरोबर उत्तर आहे बिहार. स्पष्टीकरण: खेलो इंडिया युथ गेम्सचा सातवा संस्करण बिहारमध्ये होणार आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेल Zameer sir subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा सवाल आहे की तंत्रज्ञान आणि नवोपक्रम अहवाल 2025 नुसार खाजगी गुंतवणुकीत भारताचे जागतिक स्थान काय आहे? आमचे पर्याय आहेत: अ 12वे, बी 13वे, सी 10वे, डी 11वे.
आमचा बरोबर उत्तर आहे 10वे. स्पष्टीकरण: खाजगी I गुंतवणुकीत भारत 10व्या क्रमांकावर आहे. आमचा सवाल आहे की जीपीड्रास्टी उपक्रम सुरू करण्याची घोषणा कोणत्या राज्याच्या पोलिसांनी केली? आमचे पर्याय आहेत: अ Maharashtra, B Kolkata, C Gujarat, D Bihar. आमचा बरोबर उत्तर आहे गुजरात. स्पष्टीकरण: गुजरात पोलिसांनी I आणि देखरेख प्रणालींचा वापर करून जीपीड्रास्टी उपक्रम सुरू केला. आमचा सवाल आहे की नाबार्डने ग्रामीण पायाभूत सुविधांसाठी कोणत्या राज्याला 5830 रुपये कोटींची मदत दिली? आमचे पर्याय आहेत: अ Jharkhand, B Meghalaya, C Chhattisgarh, D Bihar. आमचा बरोबर उत्तर आहे झारखंड. स्पष्टीकरण: ग्रामीण रस्ते, सिंचन आणि पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी नाबार्डने झारखंडलाही मदत दिली. आमचा सवाल आहे की प्रधानमंत्री मुद्रा योजना चे किती वर्षे एप्रिल 2025 मध्ये पूर्ण होतील? आमचे पर्याय आहेत: अ 5 वर्षे, बी 12 वर्षे, सी 8 वर्षे, डी 10 वर्षे. आमचा बरोबर उत्तर आहे 10 वर्षे. स्पष्टीकरण: 2015 मध्ये ही योजना सुरू झाली होती, म्हणून एप्रिल 2025 मध्ये 10 वर्षे पूर्ण होतात. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेल Zameer sir subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा सवाल आहे की न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी नियुक्तीची शिफारस झाली आहे? आमचे पर्याय आहेत: अ इलाहाबाद उच्च न्यायालय, बी दिल्ली उच्च न्यायालय, सी वरीलपैकी कोणतेही नाही, डी जम्मू आणि काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालय. आमचा बरोबर उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालय. स्पष्टीकरण: सुप्रीम कोर्ट कॉलेजियमने न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची नियुक्ती शिफारस केली आहे. आमचा सवाल आहे की जागतिक आरोग्य दिन 2025 ची थीम काय आहे? आमचे पर्याय आहेत: अ निरोगी सुरुवात, आशादायक भविष्य, बी सर्वांसाठी आरोग्याचा अधिकार, सी निरोगी जीवनासाठी शिक्षण, डी सार्वत्रिक आरोग्यासाठी जागतिक कृती.
आमचा बरोबर उत्तर आहे निरोगी सुरुवात, आशादायक भविष्य. स्पष्टीकरण: ही थीम जीवनाच्या सुरुवातीपासून आरोग्याला प्राधान्य देण्यावर भर देते. आमचा सवाल आहे की तमिळनाडूमध्ये गिधाडांची संख्या का वाढत आहे आणि हे कोणत्या सर्वेक्षणात सांगितले आहे? आमचे पर्याय आहेत: अ. गुजरात, बी. तमिळनाडू, सी. कर्नाटक, डी. छत्तीसगड. आमचा बरोबर उत्तर आहे तमिळनाडू. स्पष्टीकरण: संरक्षण प्रयत्नांमुळे तमिळनाडूमध्ये गिधाडांची संख्या वाढली आहे. हे वल्चर सर्वेक्षण 2025 मध्ये नमूद आहे. आमचा सवाल आहे की विकास आणि शांततेसाठी आंतरराष्ट्रीय खेळ दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आमचे पर्याय आहेत: अ. 7 एप्रिल, बी. 9 एप्रिल, सी. 6 एप्रिल, डी. 8 एप्रिल. आमचा बरोबर उत्तर आहे 6 एप्रिल. स्पष्टीकरण: हा दिवस खेळाच्या माध्यमातून सामाजिक बदल आणि विकास वाढवण्यासाठी साजरा केला जातो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेल Zameer sir subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा सवाल आहे की विकसित भारत युवा संसद 2025 चे आयोजन कुठे झाले? आमचे पर्याय आहेत: अ. नवी दिल्ली, बी. पंजाब, सी. राजस्थान, डी. हरियाणा. आमचा बरोबर उत्तर आहे नवी दिल्ली. स्पष्टीकरण: युवा वर्गाला धोरणनिर्मितीत सामील करण्याच्या उद्देशाने नवी दिल्ली येथे हा कार्यक्रम झाला. आमचा सवाल आहे की 11वी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची बैठक कुठे झाली? आमचे पर्याय आहेत: अ. Russia, B. Brazil, C. Bharat, D. Indonesia. आमचा बरोबर उत्तर आहे ब्राझील. स्पष्टीकरण: या बैठकीत ब्राझीलमध्ये हरित विकास आणि पर्यावरण धोरणावर चर्चा झाली. आमचा सवाल आहे की हरियाणातील कोणत्या जिल्ह्यात दोन हडप्पा स्थळांना संरक्षित स्मारक घोषित करण्यात आले आहे? आमचे पर्याय आहेत: अ. पंचकुला, बी. अंबाला, सी. गुरुग्राम, डी. भिवानी.
आमचा बरोबर उत्तर आहे भिवानी. स्पष्टीकरण: हरियाणा सरकारने भिवानी जिल्ह्यातील दोन हडप्पा स्थळांना संरक्षित स्मारक घोषित केले आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेल Zameer sir subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज असेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन परत येऊ. तोपर्यंत Zameer sir YouTube channel बघत राहा. तयारी स्पर्धा परीक्षेची आपल्या मातृभाषेत.